देऊळगाव साखरशा येथे भरदिवसा घरफोडी, सोने चांदीच्या दागिन्यांसह लाखाचा ऐवज लंपास, ठसे तज्ञ श्वान पथकाला पाचारण, आरोपीच्या लवकरच मुसक्या आवळणार ठाणेदार अजिनाथ मोरे. देऊळगाव साखरशा खिडकीतून घरात प्रवेश करत लोखंडी पेटीचा कोंडा वाकवून सोने चांदीचे दागिनेसह रोख असा लाखांचा ऐवज लंपास केलाय. ही घटना तालुक्यातील देऊळगाव साखरशा येथे 19 जानेवारी रोजी दुपारी 1:30 ते 2:30 वाजे दरम्यान घडली आहे. या प्रकरणी जानेफळ पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध 20 जानेवारी रोजी गुन्हा दाखल केलाय. दरम्यान आरोपीचा शोध घेण्यासाठी तातडीने ठसे तज्ञ तसेच श्वान पथकाला देखील पाचारण करण्यात आले होते. चोरीच्या गुन्ह्यातील अज्ञात आरोपीच्या मुसक्या लवकरच आवळणार असल्याचं ठाणेदार अजिनाथ मोरे यांनी सांगितले. देऊळगाव साखरशा येथील सुरेश रामचंद्र नवत्रे, वय 55 वर्ष, यांच्या घरातून 19 जानेवारीच्या दुपारी 1:30 ते 2:30 वाजे दरम्यान अज्ञात आरोपीने घराची खिडकी उघडून आत प्रवेश केला आणि पेटीचा कोंडा वाकवून सोन्याची अंगठी, वजन 3 ग्रॅम 970 मिली, किंमत 10,160 रुपये, सोन्याची एकदाणी 40 मनी, वजन 20 ग्राम 190 मिली, किंमत 43,160 रुपये, चांदीचे कडे, वजन 200 ग्रॅम 460 मिली, किंमत 10,830 रुपयासह नगदी 10,000 रुपये असा एकूण 74,150 रुपयांचा ऐवज लंपास केलाय. सदर चोरीतील मुद्देमालाची आताच्या बाजारभावानुसार जवळपास 4 लाखाच्या वर किंमत आहे. या प्रकरणी सुरेश रामचंद्र नवत्रे यांच्या तक्रारीवरून जानेफळ पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध अपराध नंबर 11/2026, कलम 305 अ BNS 2023 नुसार गुन्हा दाखल केलाय. सदर घटनेचा तपास ठाणेदार अजिनाथ मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली नापोका लक्ष्मण पिटकर करीत आहेत. दरम्यान चोरीची घटना घडल्याच्या काही तासातच बुलढाणा येथील पोलीस अधीक्षक कार्यालयाचे सोनोने इरफानभाईसह कर्मचारी श्वान पथक घेऊन दाखल झाले होते. घटनास्थळाला ठाणेदार अजिनाथ मोरे यांनी भेट दिली असून सदर चोरीचा कसून तपास सुरू असून आरोपीच्या मुसक्या लवकरच आवळणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. दरम्यान तपास कामी नापोका लक्ष्मण पिटकर व पोलीस कॉन्स्टेबल विष्णू जगताप रात्री उशिरापर्यंत घटनास्थळी तळ ठोकून होते. मेहकर तालुका प्रतिनिधी दशरथ गायकवाड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.